तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या तुरीच्या ब्लॉगमध्ये. तर आपला काल ब्लॉग आला नाही आणि त्याला कारण एक रिझन आहे. कारण तुम्हाला सांगतो, काल मी इतक्या वा काय म्हणते तर इतकं काल आपल्या तुरीतलं इतकं घेतलं इतकं घेतलं आणि डायरेक्ट गळून पडलो.
तुरीच्या फाट्या झोपायला इतकी मजा येते ना, लई मजा येते.
त्याच्यामुळे काय ब्लॉग वगैरे बनला नाही आणि ब्लॉग काय झाला नाही शक्य, त्यामुळे आज ब्लॉग करतोय.
तुरीचा पाटा.
तर आपले तुरीत तुम्हाला सांगतो, आपण फायनली पाच एकरचा पट्टा उरकत उरकत आलाय, तरी अजून बराच राहिलाय. काय माहित आता कदाचित कदा कदाचित कवा होतोय काय माहिती हो, कारण व्हायला पाहिजे. कारण आता असं गवत आहे की मी जन्माल्यापासून या रानाला गवत बघितलं नाही, असं गवत आहे. काट्याचं आणि काय हे पण आहे फुलाचं गवत. हे कोणचं फुल आहे हे गवत, कोण हे झाड कोणचं आहे, कोणत्या गवताचं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. इथं तुम्हाला सांगतो, तुरी जागा म्हणजे तुरीच्या रानात असे असे झाडं आहेत की तुम्हाला सांगू शकत नाही, दाखवू शकत नाही, कारण इतकं झाड आहे, म्हणजे असले झाड आहेत लय वांटेड झाडी. हे बघा सरकीचं, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे, हे ऑलरेडी सरकी म्हणजे तुरीच सरकी आणि सरकीच तुरी आहे. आणि हे याचं नाव चिच्चू आहे, चिच्चू. हे चिच्चूचं गवत आहे, चिच्चूचं. हे चिच्चू तुम्हाला व्हरायटी दाखवतो आमच्या रानातल्या. हे चिच्चूचं आहे. अजून कुठे गेलं रे चिच्चू चिचू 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 चिचू, इकडे चिचूचे जे सगळे चिचू चिचू सगळा ढिगारा झालाय. आणि डबल आहे, हे कोणचं आहे काय माहीत बा, हे कोणचं आहे काय माहीत, ते माया नाही लक्षात. आता तुरीत असं झिंगाट झालं येऊन झालंय पराच. आणि हे बघा कासल्या, आता तरी इकडे कमी कासल्या तर, कारण बाकीच्या कासल्या आपण बांधाला टाकून दिल्या तर तरी आपल्या बांधाला अजून कासल्या राहिल्या तर. म्हणजे तुम्हाला काय सांगावं, हे काय म्हणतात, हे गवत काढतानी, हे गवत काढ काढायला सुरू केल्यापासून तर आत्ता आत्ता नाही एंडपर्यंत मी मग असा अवतार बी काढणार आहे, कारण विचारूच नका. कारण हे गवत इतकं आहे, इतकं गवत इतकं गवत आहे की विचारूच नका. बेकार विषय डायरेक्ट. चला ब्लॉग कंटिन्यू करा. आपला ब्लॉग आता किती मिनिटाचा होतोय काय माहीत, हो दोन चार मिनिटाचा पण काय माहीत, कारण जास्त ब्लॉग नाही करता येत, कारण हे तुरीतलं गवत काढत चालू आहे. डबल हे तुरीतलं गवत राहून जाईन आणि ब्लॉगच होऊन जाईन, त्याच्यामुळं वेगळा विषय होईन. डबल मला उद्या मग असंच होईन, म्हणजे उद्या डबल असंच ताणावं लागेल. त्यामुळं ब्लॉग कंटिन्यू करा, थोडाफार जसा होईन तसा ब्लॉग ॲडजस्ट करा आजच्या दिवस. चला सुरू करू.
तर मित्रांनो, तूर काढता काढता मला भिंगल्यावानी व्हायला लागले, बेकार अवस्था झाली लय. आणि इकडं ऊन पण लय पडलंय आणि आपलं तुरीत गवत पण लय झालं, बेंगल्यावानी व्हायला लागलंय. कारण सकाळी मी तुम्हाला सांगतो आलतो किती वाजता, अं, सात वाजता. आणि आता किती वाजले तर आता तुम्हाला सांगतो, आता वाजले तर अडीच. तर अडीच वाजले तर तरी मी तुम्हाला सांगतो फक्त एकदाच पाणी पेलतो आणि अजून जेवण पण करायला नाही गेलो. जेवणाच टाईम झालाय पण जेवण करायला नाही गेलो. आणि आधी मला एवढी पात लावायची आणि मग जेवण करायला जायचे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आणि कुठून कुठून आपले व्हिडिओ बघता, कुठून कुठून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता ही पात वगैरे झाली आहे आणि चाललोच आपण डायरेक्ट आता जेवण करायला. कारण सकाळपासून एक तर पाणी पेलो नाही आणि डबल ऊन असं पडलंय, असं ऊन पडलंय की आता सगळंच तापायला लागलंय, म्हणजे अंग तापायला लागलंय हो. ते मी वेगळा नक्की विषय काढतो. त्यामुळे आता काय करू आपण डायरेक्ट जेवण करायला जाऊ, जेवण वगैरे करू, मग रिटर्न डायरेक्ट थोडं जेवण केलं, थोडा वेळ आराम वगैरे करू, मग रिटर्न डायरेक्ट येऊ इकडं. अजून लय मोठं राहिलंय, आज नाही पण अजून दोन तीन दिवसांनी होईन, काय माहीत आता. चला ब्लॉग कंटिन्यू करा. आलोय आज जेवण करायला आणि आज आहे सोयाबीनची भाजी आणि इकडे ढोबळी मिरचीची भाजी आणि ठेसा आणि कांदा. जेवण करा मित्रांनो. आता जेवण वगैरे झालंय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशाच एका नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.